नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया रसरशीत अशी दाल खिचडी. त्यासाठी बघा मी हे दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ. आता हे सर्व साहित्य मी चांगले स्वच्छ पाण्याने धुवून मी या कुकरमध्ये टाकते. या वाटीने बघा मी जेवढं डाळ आणि तांदूळ होतं त्याच्या दुप्पट पाणी टाकलेलं आहे. म्हणजेच आपले दोन वाट्या तांदूळ आणि दोन्ही डाळी मिळून एक वाटी असं तीन वाटी होतं, तर मी हे सहा वाटी याच्यात पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये आता आपण टाकूया टोमॅटो, थोडीशी हळद, मीठ चवीपुरतं, आणि तेल. हे सर्व साहित्य नीट आता कुकरमध्ये मिक्स करून घेऊ. आणि आता याला आपण झाकण लावून याच्या चांगल्या चार शिट्ट्या करून घेऊ. हा जो आपण भात लावला आहे तो अगदी मऊसूत शिजला पाहिजे. आता फोडणीसाठी बघा हा टोमॅटो, कांदा, त्याच्यानंतर तेजपत्ता, हिरवी मिरची उभी चिरून चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता आणि आलं लसूणची पेस्ट. इकडे शिट्ट्या होत आहेत आपल्या. बघा कुकरची हवा गेलेली आहे आणि आपण हे इथं गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही ही जी खिचडी आहे ही चांगली मऊसूत अति अशी शिजलेली आहे. याच्यामध्ये आता सध्या पाणी काहीच नाही आहे. आपण जे गरम केलेलं पाणी आहे ते गरम केलेलं पाणी आपण याच्यामध्ये आता टाकूयात. हे छान असं मिक्स करून घेऊ. इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढई चांगली गरम होऊ द्या. आणि त्याच्यामध्ये आता मी दोन चमचे हे आपलं घरचं साजूक तूप आहे, हे तूप मी दोन चमचे टाकते. तूप आता छान वितळलेलं आहे.
याच्यात टाकू आपण मोहरी. मोहरी छान तडतडली, जिरे टाकू, तेजपत्ता, हिरवी मिरची, आणि कांदा. हे टाकलेलं साहित्य सगळं असं छान अगदी आपण परतून घेऊया. आता टाकू याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो. टोमॅटो अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला यावेळेला टाकायचा असेल तर टाका, नाही तर टाकू नका, कारण की आपण खिचडी शिजताना कुकरमध्ये पण टोमॅटो टाकलेला आहे. पण टोमॅटो टाकल्याच्या नंतर चव अगदी छान येते, त्याच्यामुळं मी परत फोडणीतसुद्धा हा टोमॅटो टाकलेला आहे. हे सगळं साहित्य छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आलं लसूणची पेस्ट टाकू, छान परतून घेऊयात. वास आता छान खमंग असा वास सुटलेला आहे. कढीपत्ता टाकू, थोडीशी आपण या ठिकाणी टाकणार आहे धने पावडर, लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि हिंग. हे सगळं साहित्य टाकून हे छान असं कमी गॅसवर मंद आचेवर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघा दाल खिचडीला एवढी छान चव येते याच्यामुळं.
मस्त आता हे सगळं साहित्य छान असं परतून झालेलं आहे. त्याला तेल पण सुटलेलं आपण बघू शकतोय. खरपूस असं भाजून आलेलं आहे हे. आता ही शिजलेली जी खिचडी आहे, भात, हा आपण काय करूया आता या कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. याच्यात आपण अगोदरच गरम पाणी टाकलेलं आहे. छान असं पूर्ण टाकून आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. छान ते पूर्ण एकजीव झालं पाहिजे. बघा आपल्या दाल खिचडीला कलर पण आता छान यायला लागलेला आहे. सगळे मसाले आहेत त्याचा स्वाद पण याच्यामध्ये उतरतोय. मीठ टाकूया चवीपुरतं. वरून टाकूया चिरलेली कोथिंबीर. परत एक वेळा मिक्स करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीनं आपली ही रसरशीत दाल खिचडी तयार आहे. किती छान दिसते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.